बहे खून मेरा चमन के लिए, बहे खून मेरा चमन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, तिरंगा उड़ाना कफन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, भारत माता की। जागवण्याची गरज आहे. आपल्यासाठी ते मरतात, आपण कधीतरी त्यांची आठवण करा. मी सांगेल, इथं बसलेल्या प्रत्येक ज्यांचे आई वडील, ऐका बरं का, ज्यांच्या आई वडिलांना आपलं पोरगं देशासाठी समर्पित केलं ना, त्या माय बापासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. म्हणून मी पहिल्यांदा मिलिटरीवर बोलणार महाराज. या मला वाटतं अक्रूर बुवा कदाचित बोलले असतील तो विषय, पण पहिल्यांदा जेव्हा मिलिंद खैरनार वारला होता, धुळ्याचा मिलिंद खैरनार वारला होता आणि त्याच्या गावापासून 30 किलोमीटर माझं कीर्तन होतं आणि सहज मी बोलत गेलो आणि तो माझा सगळ्यात पहिला व्हिडिओ यूट्यूबचा कितीतरी मिलियनपर्यंत तो व्हायरल झाला. मला आजही मिलिटरीवाल्यांचे फोन येतात, ते म्हणतात महाराज तुमच्यासारखे बोलणारे आहेत ना, म्हणून आम्हाला आनंद वाटतो, आज आम्ही इकडं लढायला खंबीर आहे. 68 फौजी आहेत, वा जोरदार टाळ्या वाजवा. बस, म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला, आज आपण त्या सीमेवरचे जवान आपल्यासाठी मरतात, कधी त्यांची आठवण करा. आणि बोलण्यासारखं खूप आहे आणि.